नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर येथे गोरगरीब मेहनती व होतकरू विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका सुरू करावी अशी मागणी अनेक दिवसापासून होती. या संदर्भात माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्याकडे पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्याला यश येऊन जवळपास 6 कोटी रुपये खर्चाची अभ्यासिका मेहकर येथे मंजूर करून घेतली. ही अभ्यासिका मंजूर करून घेतल्यानंतर ताबडतोब या कामाला सुरुवात करण्यात आली. जवळपास 60% काम पूर्ण झालं असून 3 ते 4 महिन्यामध्ये ही अभ्यासिका सुरू होणार आहे. मेहकर येथील शिवाजीनगरमध्ये या अभ्यासिकेचे काम प्रगतीपथावर आहे. यामध्ये मुलांसाठी वेगळी व्यवस्था, मुलींसाठी वेगळी व्यवस्था, नियोजन ठेवण्यासाठी वेगळी व्यवस्था असे वेगवेगळे बांधकाम करण्यात येत आहे. या अभ्यासिकेमुळे मेहकर मतदारसंघातील गोरगरीब विद्यार्थ्यांच्या नक्कीच भविष्यामध्ये चांगला फायदा होणार असून या संदर्भात माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी विद्यार्थ्यांची अडचण लक्षात घेऊन ही अभ्यासिका मंजूर करून घेतली आहे. या संदर्भात मेहकर शहरातील पऱ्हाड कोचिंग क्लासेसचे संचालक प्राध्यापक विनोद पऱ्हाड सर यांनी अभ्यासिकेबद्दल व्यवस्थित माहिती दिली.
नमस्कार, आपण पाहतात Vidarbha Satyajit live news. मी उद्धव फंगाळ. आपण आहोत आज मेहकर शहरातील शिवाजीनगरमध्ये आहोत. इथं एक 6 नंबर शाळा होती जुनी. या शाळेच्या बाजूलाच म्हणजे जवळ समजा तिथं एक अभ्यासिकाचे एक बांधकाम चालू आहे. या ठिकाणी माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी अभ्यासिका म्हणजे विद्यार्थ्यांसाठी, जे गोरगरीब विद्यार्थी आहेत ते स्पर्धा परीक्षा देतात, मात्र घरची परिस्थिती हालाखीची असल्यामुळे पुस्तकं घेणे किंवा अभ्यास करणे या गोष्टीला त्यांच्याकडून ॲडजस्टमेंट होत नाही. त्यामुळे या ठिकाणी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून एक 6 कोटी रुपयाचं एक विकास निधी देऊन एक अभ्यासिकेचं बांधकाम चालू आहे. तर HD कंस्ट्रक्शनमार्फत हे बांधकाम या ठिकाणी सुरू आहे. बांधकाम अतिशय चांगलं चालू आहे. HD कंस्ट्रक्शनचे कर्मचारी आहेत आपल्यासोबत. पुढील माहिती आपण त्यांच्याकडूनच घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
मी प्रतीक हरिभाऊ पराड.
बर, कंस्ट्रक्शनचं नाव काय आहे तुमच्या?
आमच्या एजन्सीचं नाव HD Patil construction, Haribhau Dinkarao Patil.
बर, आता हे काय बांधकाम चालू आहे इथं नेमकं आता हे?
हे अभ्यासिकेचं काम आहे. आपल्या माननीय आमदार संजय रायमुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही अभ्यासिका त्यांच्या प्रयत्नातून त्यांनी आणलेल्या निधीतून ही झालेली आहे.
किती कोटीचं काम आहे सर?
हे 6 कोटीचं काम.
काय काय याच्यामध्ये आता किती मजली बिल्डिंग आहे, पुन्हा हॉल कसे काय?
याच्यात आपण ही 3 मजली बिल्डिंग आहे.
बर
याच्यात खालच्या साईडला आपण जनरल हे ठेवलेले आहे, मुलांसाठी मुलींसाठी बुक सेक्शन आहे.
बर
आपण पाहू शकतो या बाजूला आपल्या मल्टीपर्पज हॉल आहे, सेपरेट टॉयलेट बाथरूम, त्याच्यानंतर इन्चार्ज कॅबिन, त्याच्यानंतर वरच्या फ्लोअरला गेला की आपण मुलांसाठी सेपरेट बुक सेक्शन, त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था वेगळे रूम, त्याच्यावरती गेल्यानंतर मुलींसाठी सेपरेट, म्हणजे मुलांसाठी वेगळं सेपरेट आणि मुलींसाठी सेपरेट आपण हे ठेवलेले आहे बुक सेक्शन.
बर बर. किती म्हणजे किती आहे इमारत काय नेमकं? तीन मजली आहे का?
हां, ही 3 मजली इमारत असून याचं 5800 स्क्वेअर फूटची पूर्ण बिल्डिंग आहे.
बर बर.
याचा बिल्डअप एरिया 5800 स्क्वेअर फूट ही बिल्डअप एरिया असून याच्यात सेपरेट मुलांसाठी आणि मुलींसाठी हे ठेवलेलं आहे.
वेगवेगळी व्यवस्था आहे.
हां, 3 मजली बिल्डिंग.
बर. कधी पूर्ण होईल तुमच्या अंदाजाने समजा? कधी पूर्ण होईल अंदाजानं काय नेमकं समजा?
ही येणाऱ्या आपल्या म्हणजे विद्यार्थ्यांसाठी येणाऱ्या 5 महिन्यापर्यंत, 4 महिन्यापर्यंत ही पूर्ण होऊन जाईल.
एप्रिल मे मध्ये समजा, एप्रिल मे मध्ये विद्यार्थ्यांच्या कामी येऊन जाईल समजा.
हो, येऊन जाईल.
काम चांगलं चालू आहे तुमचं मजूर लोक.
काम एकदम क्वालिटी चालू आहे, तुम्ही पाहू शकता कामाची क्वालिटी एकदम चांगली.
हे होते SD कंस्ट्रक्शनचे कर्मचारी आपल्यासोबत. या ठिकाणी 6 कोटी रुपये माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या विकास निधीमधून खर्च करून अतिशय चांगलं काम चालू आहे. मजूर लोक आहेत आणि बांधकाम सुद्धा अतिशय उत्कृष्टपणे चालू आहे. 3 ते 4 महिन्यामध्ये बांधकाम पूर्ण होऊन विद्यार्थ्यांच्या उपयोगामध्ये एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये ही अभ्यासिका येऊ शकते असे त्यांनी सांगितले. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. आपल्यासोबत मेहकर शहरातील उत्कृष्ट वक्ता म्हणजे एक अभ्यासपूर्ण त्यांचं भाषण असते, कधी बी रोखठोक व्यक्तिमत्व आहे, विनोद भाऊ पराड, पराड कोचिंग क्लासेसचे संचालक आणि मालक आहेत ते. पराड कोचिंग क्लासेसचे एक नामांकित क्लासेस आहे मेहकरमध्ये. प्रत्येक परीक्षेला एक चांगले विद्यार्थी गुणवत्तेनं त्या ठिकाणी पास होत असतात. ते आपल्यासोबत आहेत. या ठिकाणी जी अभ्यासिका आहे या संदर्भात आपण काही गोष्टी त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. गुरुजी नमस्कार.
नमस्कार उद्धव.
या ठिकाणी आदरणीय केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब, सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून एक सुंदर, चांगली आणि भव्य दिव्य अशी अभ्यासिका होत आहे, याबद्दल काय सांगा तुम्ही?
प्रथमतः मी आदरणीय केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव साहेब आणि आपले माजी आमदार माननीय संजय भाऊ रायमुलकर यांचा मनापासून मेहकरवासीय, मेहकर तालुक्यावासी यांच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो. खूप दिवसापासून मेहकर शहरामध्ये ज्या बाबींची गरज आहे त्या बाबींच्या पूर्ततेकडे हे दोघंही जण विशेष करून लक्ष घालत आहेत, याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करत असताना मी मेहकर शहरातील तमाम विद्यार्थ्यांना हे सूचित करू इच्छितो की गेल्या 10 वर्षापासून खासदार साहेबांच्या मनामध्ये एक प्रश्न होता की मेहकर शहरातील डॉक्टर असतील, इंजिनियर असतील याचा टक्का वाढतोय, पण प्रशासकीय सेवेतील विद्यार्थी मेहकर तालुका व परिसरातील कमी जात आहेत. त्यासाठी आपल्याला आपल्या या शहरामध्ये काहीतरी केलं पाहिजे अशी खासदार साहेबांची जी भूमिका होती ती त्यांनी आमदार साहेबांसोबत चर्चा केली आणि त्याच्यातून दोघांनी असं ठरवलं की आपण माननीय त्या काळचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे आपण जावं आणि मेहकर शहरासाठी भव्य अशी एक वास्तू निर्माण व्हावी, ज्याच्यातून प्रशासकीय सेवेसाठी विद्यार्थी तयार होतील. आणि तसंच झालं. आदरणीय केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव यांच्या आदेशान्वये माननीय त्या काळचे आमदार संजयजी रायमुलकर साहेब हे मुख्यमंत्री साहेबाकडे गेले आणि मेहकर शहरातील जो सर्वात चांगला सेफ झोन आहे, शांततेचा परिसर आहे, या परिसरामध्ये एक मोठी अभ्यासिका असावी यासाठी त्यांनी सतत पाठपुरावा केला व त्या गोष्टीला यश येऊन सुमारे 6 कोटी रुपयाची एक भव्य दिव्य अशी अभ्यासिका शिवाजीनगरमधील शाळा क्रमांक 6च्या परिसरामध्ये या ठिकाणी पूर्णत्वास जात आहे. फार कमी दिवसातच ही अभ्यासिका विद्यार्थ्यांना उपयोगी पडणार आहे. जवळपास 13 ते 14 हजार स्क्वेअर फूट बांधकामामध्ये 3 मजली अशी टोलेजंग इमारत या ठिकाणी उभी राहत असताना मला आपल्या सर्व विद्यार्थ्यांना हे सूचित करायचं आहे की खासदार साहेब व आमदार साहेब या दोघांनी खूप व्यवस्थितशीर विचार करून या अभ्यासिकेची रचना या ठिकाणी ठरवली. पहिला मजला हा प्रशासकीय कामासाठी असून दुसरा मजला हा मुलांसाठी आहे, तर तिसरा मजला मुलींच्या अभ्यासिकेसाठी आहे. जवळपास एकाच वेळेस 200 विद्यार्थी मुलं मुली या ठिकाणी आपला अभ्यास या ठिकाणी करू शकतील. त्याचबरोबर या जगामध्ये अद्ययावत असणारे सर्व पुस्तकं या ठिकाणी या अभ्यासिकेच्या माध्यमातून तालुक्यातील आणि परिसरातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. अत्यंत शांततेचा परिसर आहे, त्यामुळेच मी या दोघंही जणांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी प्रशासकीय सेवेतील टक्का वाढावा म्हणून या ठिकाणी जी भव्य वास्तू निर्माण केली आणि त्यासोबतच ही अभ्यासिका लवकरात लवकर सुरू होणार आहे. त्यामुळे मी परत एकदा त्यांचे आभार व्यक्त करतो.
हे होते विनोद भाऊ पराड सर आपल्यासोबत. त्यांनी खासदार साहेब, आमदार साहेब यांच्याबद्दल एक व्यवस्थित मार्गदर्शन केलं. त्यांनी या अभ्यासिका आणण्यासाठी पाठपुरावा केला. विद्यार्थ्यांसाठी ही अभ्यासिका अतिशय महत्त्वपूर्ण, म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये, गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये एक शैक्षणिक कलाटणी देण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका साकारणार असल्याचे सांगितले. काय नाव तुमचं?
मी प्रतीक हरिभाऊ पराड.
बरं, काय सांगाल तुम्ही?
मी एवढं सांगू शकतो की माननीय खासदार प्रतापरावजी जाधव साहेब आणि माननीय आमदार संजय भाऊ रायमुलकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही अभ्यासिका लवकरच विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी उपलब्ध होईल आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही अभ्यासिका पूर्ण होऊन लवकरच येथून चांगले चांगले विद्यार्थी त्यांचे भविष्य साकारतील. बस, धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.